हर वार पे पलटवार हूं मैं, इसीलिए शरद पवार हूं मैं, असं घोषवाक्य शरद पवार यांचे कार्यकर्ते त्यांच्याबाबत नेहमीच वापरत असतात. मात्र शरद पवार यांची दुसरी ओळख ही देखील आहे की हर नाव पे सवार हूं मैं. नेमकं शरद पवार यांनी आता असं काय केलंय, मी असं का बोलतोय? शरद पवार नुकतेच नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. तब्बल 3 दिवस ते नाशिकमध्ये डेरा दाखल झालेले होते. याच दरम्यान चांदवड येथे सुरू असलेल्या शेतकरी मोर्चात ते सामील झाले. त्या ठिकाणी जनतेचा, शेतकऱ्यांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळाला. त्याच दुसऱ्या दिवशी त्यांचा वाढदिवस असल्याने आणि शरद पवार त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी नाशिकमध्ये असल्याने त्यांचे कार्यकर्ते प्रचंड खुश होते. मात्र ज्यावेळी शरद पवार नाशिक दौरा आटपून नागपूरच्या दिशेने गेले तेव्हा त्यांनी एक मोठी राजकीय खेळी खेळली. नेमकी ती खेळी काय होती त्याआधी 2 व्हिडिओ आपण बघा आणि त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की खेळी काय होती. सप्रेम नमस्कार, मी अजिंक्य बोडके आणि आपण बघताय सप्रेम मराठीचा हा विशेष कार्यक्रम. खरं तर शरद पवार हे असं रसायन आहे ज्याचा ठाव लागणं चांगल्या चांगल्यांना शक्य नाही. आत्ता आपण 2 व्हिडिओ बघितले, त्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतायत ते विमानात बसलेले शरद पवार, त्यांच्या समोर आहेत माजी आमदार अनिल कदम, गोकुळ पिंगळे आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी आव्हाड. नाशिकहून शरद पवार जेव्हा नागपूरला गेले त्यावेळी आपल्या विमानामध्ये आग्रहाने त्यांनी अनिल कदम, ठाकरे गटाचे माजी आमदार, यांना बसायला सांगितलं आणि त्यांना आपल्यासोबत नागपूरला घेऊन गेले. दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसतायत आत्ताचे निफाड मतदारसंघातले अजित पवार गटाचे आमदार दिलीप बनकर. दिलीप बनकर यांचा व्हिडिओ आणि आधीचा विमानातला व्हिडिओ या दोन्ही व्हिडिओमध्ये अगदी काही तासांचं अंतर आहे. खरं तर जेव्हा शरद पवार नागपूरमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी दिलीप बनकर यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारल्या, त्यांच्या खांद्यावरती हात टाकला. नेमकं शरद पवार यांच्या डोक्यात काय चालू असतं याचा ठाव लागत नाही. मात्र निफाड मतदारसंघाचा इतिहास जर आपण बघितला तर शरद पवार आणि निफाड मतदारसंघ यांचं एक अतूट नातं आहे. शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग या निफाड मतदारसंघात आहे आणि शरद पवार आणि निफाड हा मतदारसंघ यांचं नातं काय आहे तर मागील 30 ते 40 वर्षापासून अगदी मोगल काका असतील, ते प्रल्हाद पाटील असतील, यांपासून सुरू झालेला शरद पवार आणि निफाड मतदारसंघाचं नातं ते आज तागायत टिकून आहे. निफाड मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या शब्दाला प्रमाण मानणारे अनेक लोक आहेत. निफाडचं राजकारण शरद पवार फिरवू शकतात ही त्यांच्यामधली ताकद आहे. आणि आता शरद पवार यांनी एका बाजूला विमानामध्ये अनिल कदम यांना घेऊन जाणं आणि दुसरीकडे नागपुरात पोहोचताच दिलीप बनकर यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारणं, खरं तर शरद पवार यांचं राजकारण असंच राहिलेलं आहे. चांगल्या चांगल्या जाणकारांना, चांगल्या चांगल्या तज्ज्ञांना त्यांचा ठाव लागलेला नाही आहे. मग आता निफाड मतदारसंघाच्या बाबत शरद पवार यांच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय, काय खेळी ते करू इच्छित आहेत? एका बाजूला दिलीप बनकर यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारायच्या, दुसरीकडे अनिल कदम यांना आपल्या विमानात सोबत घेऊन जायचं, त्यांच्यासोबत चर्चा करायची, निफाड मतदारसंघाबाबतचे प्रश्न विचारायचे. नेमकं शरद पवार काय करू इच्छित आहेत? खरं तर निफाड मतदारसंघामध्ये पारंपरिक लढत मागील 20 वर्षापासून होत आलेली आहे. त्या पारंपरिक लढतीमध्ये आत्ताचे विद्यमान आमदार दिलीप बनकर आणि माजी आमदार अनिल कदम यांच्यामध्ये थेट सामना होत आला आहे. 2019च्या निवडणुकीत अनिल कदम यांना पोषक वातावरण असताना यतीन कदम हे त्यांचे चुलत भाऊ यांनी उमेदवारी केली. त्यासोबत शरद पवार हे साताऱ्यात भिजले, त्या गोष्टीचा परिणाम देखील या मतदारसंघात झाला आणि दिलीप बनकर हे निवडून आले. खरं तर महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर आणि तीनही पक्ष एकत्र आल्यानंतर आणि विशेषतः राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आल्यानंतर या निफाड मतदारसंघामध्ये पुढचं महाविकास आघाडीचं तिकीट कोणाला, उमेदवारी कोणाला यावरून पेचप्रसंग 2.5 वर्ष सुरू होता. त्यानंतर देखील जेव्हा शिंदे यांनी बंड केलं आणि शिंदे सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं, अनिल कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत थांबणं पसंत केलं. माझी निष्ठा ही उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे हे त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन सांगितलं. आणि तरीसुद्धा मग महाविकास आघाडी कायम आहे. दिलीप बनकर हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, अनिल कदम हे ठाकरे गटात आहेत. मग आता पुढची उमेदवारी कोणाला मिळणार आणि उमेदवारीवरून संघर्ष होणार का, कोणाला पक्ष सोडावा लागणार, कोणाला दुसरं पक्षाची उमेदवारी घ्यावी लागणार, हा पेचप्रसंग निर्माण झालेला होता. मात्र काही महिन्यांपूर्वी जेव्हा अजित पवार आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांनी, मंत्र्यांनी बंड केलं आणि ते देखील सरकारमध्ये स्थापन झाले, त्यांच्यासोबत दिलीप बनकर यांनी देखील अजित पवार यांच्या गटात सामील होण्याचा निर्णय घेतला, तेव्हा हा पेचप्रसंग सुटला आणि पुन्हा एकदा 2024च्या विधानसभा निवडणुकीत अनिल कदम विरुद्ध दिलीप बनकर हा सामना रंगणार असं स्पष्ट झालेलं आहे. मात्र या मतदारसंघावर शरद पवार यांचा प्रभाव लक्षात घेता शरद पवार हे ज्याच्या पारड्यामध्ये आपलं वजन टाकतील त्याचा वरचष्मा या निवडणुकीत असेल आणि ज्याला कात्रजचा घाट दाखवायचा असं शरद पवारांनी ठरवलं त्याचा कार्यक्रम लागल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं संपूर्ण बुलेटिन चॅनल क्रमांक 823 वर बघायला विसरू नका. त्यासोबत इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून आमच्याशी जोडले जा. धन्यवाद.